नमस्कार, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांनी आज राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. नव्यानं सत्तेवर आलेल्या महायुती सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे. मात्र अर्थमंत्री म्हणून अजित पवार यांनी हा 11वा अर्थसंकल्प सादर केला. सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करण्यात अजित पवार हे आघाडीवर असले तरी याआधी कोणकोणत्या मंत्र्यांनी किती वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे यावर एक नजर टाकणारा हा रिपोर्ट. राज्याचा 2025-26 या वर्षातील अर्थसंकल्प आज विधिमंडळात सादर करण्यात आला. नव्या सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प असून अर्थमंत्री अजित पवार यांनी तो सभागृहाच्या पटलावर मांडला. या अर्थसंकल्पात अनेक घोषणा करण्यात आल्या आहेत. अजित पवार यांनी 11व्यांदा अर्थसंकल्प सादर केला. मात्र स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्राचा इतिहास पाहता आजपर्यंत सादर झालेल्या एकूण 78 अर्थसंकल्पांपैकी सर्वाधिक 13 अर्थसंकल्प हे माजी अर्थमंत्री दिवंगत बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांनी सादर केलेत. आतापर्यंत कुणी किती वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे ते आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांनी आतापर्यंत 13 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे, तर अजित पवार यांनी 10 वेळा आणि आज अर्थात 11व्यांदा अर्थसंकल्प सादर केला. जयंत पाटील यांनी 10 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला, तर सुशील कुमार शिंदे यांनी 9 वेळा मांडला आहे. बॅरिस्टर रामराव आदिक यांनी 7 वेळा राज्याचा अर्थसंकल्प मांडलाय, तर सुधीर मुनगंटीवार यांनी 6 वेळा मांडला आहे. मधुकरराव चौधरी यांनी 5 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केलाय, तर यशवंतराव मोहिते यांनी 4 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केला आहे. एकनाथ खडसे यांनी 3 वेळा, तर स गो बर्वे यांनी 2 वेळा केला आहे, तर महादेव शिवणकर यांनीही 2 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केलाय, तर दिलीप वळसे पाटील यांनी 2 वेळा राज्याचा अर्थसंकल्प मांडलाय. यासह शंकरराव चव्हाण यांनी 1 वेळा, devendrafadnavis यांनी 1 वेळा, गोपीनाथ मुंडे यांनी सुद्धा 1 वेळा आणि सुनील तटकरे यांनीही 1 वेळा राज्याचा अर्थसंकल्प सादर केलाय. यासह व्ही सुब्रमण्यम यांनी सुद्धा 1 वेळा राज्याचा अर्थसंकल्प मांडलेला आहे. ही सर्व यादी पाहता प्रथम स्थानी अजित पवार नाही तर शेषराव वानखेडे आहेत. दुसऱ्या क्रमांकावर मात्र अजित पवार यांचा नंबर लागतो. तिसऱ्या स्थानी जयंत पाटील आहेत, चौथ्या स्थानी सुशील कुमार शिंदे आणि पाचव्या क्रमांकावर बॅरिस्टर रामराव आदिक आहेत. दरम्यान आज अजित पवार हे 11व्यांदा अर्थसंकल्प सादर करून माजी अर्थमंत्री शेषराव वानखेडेंचा अर्थसंकल्प सादर करण्याच्या विक्रमाच्या अगदी जवळ पोहोचले आहेत.